सो हरिओम. आता आपण अग्निसार शुद्धिक्रिया शिकणार आहोत. अग्निसार, अग्नि म्हणजे पोटातील जठर अग्नि, digestive fire, आणि सार म्हणजे काय, त्या अग्नीला बळकट करणं, चालना देणं. थोडक्यात अग्निसार म्हणजे पचन शक्तीमध्ये सुधारणा करणं. मग अग्निसार शुद्धिक्रिया करण्यापूर्वी ही क्रिया कोणी करायची नाहीये ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा. गर्भवती स्त्रियांनी व पिरियडच्या दरम्यान पाच दिवस ही शुद्धिक्रिया करायची नाही. पोटामध्ये कोणत्याही अक्यूट व्याधी असतील, म्हणजे अल्सर निर्माण झालाय, ओके, हर्नियाचा त्रास आहे, तर ही शुद्धिक्रिया करायची नाही. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनी सुद्धा ही शुद्धिक्रिया करायची नाही. मागच्या साधारणतः सहा ते आठ महिन्यामध्ये शरीराच्या कोणत्याही भागामध्ये डोक्यापासून पायांच्या बोटापर्यंत कसल्याही प्रकारची सर्जरी झाली असेल, ऑपरेशन झालं असेल तर ही शुद्धिक्रिया करायची नाही. मधुमेही लोकांसाठी ही शुद्धिक्रिया वरदान आहे, कारण यामुळं पॅनक्रिया आणि लिव्हर यांचं आरोग्यामध्ये सुधारणा होते. या शुद्धिक्रियेचे फायदे भरपूर आहेत. ओके, पूर्ण digestive fire जागी होते, यामुळे शरीरातील पंचप्राणांमध्ये संतुलन होतं. आपलं मणिपूर चक्र, सोलार प्लेक्झस, त्यालाच digestive fire म्हणतात, ते शुद्ध झाल्यानंतर शरीर डिटॉक्सिफाय व्हायला वेगाने सुरुवात होते. शरीरात साठलेले टॉक्झिन्स वेगाने निघून जातात. ओके, यामुळे पचनशक्ती चांगली होते. दुसरा बेनिफिट, आपली जी स्किन आहे, त्वचा जी आहे डोक्यापासून पायांच्या बोटापर्यंत, यावर छान तेज यायला सुरुवात होतं, कांती यायला सुरुवात होते. केस गळतीचा विकार असेल तो सुद्धा या साधनेमुळे बरा व्हायला मदत होते. ओके, या अभ्यासामुळे पोटातील सर्व जे उदर अवयव आहेत, पोटातील अवयव, आतडीज, पॅनक्रिया, लिव्हर, किडनी, ओके, मोठं आतडं, मूत्राशय, ओव्हरीज, या सगळ्या अवयवांना छान मसाजिंग होतं, म्हणून यांच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा होते. ओके, पोट साफ न होणे, अजीर्ण होणं, अपचन होणं, बद्धकोष्ठता, पोटात गॅसेस होणं, या सुद्धा व्याधी पूर्णतः बऱ्या होतात. ओके, तर सर्व गुण संपन्न, सर्व उदररोग नाशक ही शुद्धिक्रिया आहे. काल तुम्ही जो ग्रुपवर मेसेज पाठवला होता तो सर्वांनी वाचला आहे. वाचला आहे ना सर्वांनी? कोणी करावी, कोणी नाही करावी? येस, नसेल वाचला तर अवश्य वाचून घ्या. आता ही शुद्धिक्रिया करण्यासाठी काय तीन मुख्य स्टेप्स आहेत. किती स्टेप्स आहेत? तीन. हात वरती करून सांगा. ओके, मसल यूज करा स्वतःचे. तीन मुख्य स्टेप आहेत. ओके, पहिली स्टेप काय, की कुठलंही कोणत्या एका सुखद आसन मध्ये बसा, किंवा सर्वात उत्तम जे आसन आहे यासाठी आहे पद्मासन. नाही जमलं अर्ध पद्मासन किंवा वज्रासन, तेही नाही जमलं तर मांडी घालून बसा. ओके, आता पद्मासन डावा पायवर उजवा पायवर या पद्धतीने आपण पद्मासनामध्ये बसतो. हे पद्मासन उत्तम आसन आहे. मग ही अग्निसार क्रिया कशी करतात? पहिली स्टेप, सगळा श्वास बाहेर काढायचा, पोटातून सगळा श्वास बाहेर काढायचा आणि थांबायचा. याला म्हणायचं बहिर्कुंभक. काय म्हणायचं? बहिर्कुंभक. मोठ्याने म्हणा, बहिर म्हणजे बाहेर, कुंभक म्हणजे श्वास रोखणे. बहिर्कुंभक श्वास बाहेर रोखणं ही पहिली स्टेप आहे. श्वास बाहेर काढा, रोखा, बहिर्कुंभक पहिली स्टेप. दुसरी step chin lock, shoulder lock. तिसरी स्टेप मग पोटाच्या हालचाली करणं. आणि चौथी स्टेप लॉक रिलीज करून श्वास घेणे. ओके, चार स्टेप्स आहेत. पहिली स्टेप पुन्हा सांगतो, पूर्ण पोटातून फुफ्फुसातील हवा, पोटातील हवा बाहेर काढा, थांबा, बहिर्कुंभक. दुसरी स्टेप लॉक्स, चिन लॉक म्हणजे हनवटी छातीला टेकवा, वरती या, खांद्यानी गळ्याला सपोर्ट द्या, चिन लॉक, शोल्डर लॉक. तिसरी स्टेप पोटात व्हॅक्यूम निर्माण होतो. व्हॅक्यूम निर्माण झाल्यावरती लोहाराच्या भात्याप्रमाणे पोटाची आत बाहेर आत बाहेर आपल्याला हालचाल करायची आहे. किती स्ट्रोक घ्यायचे? नवीन साधक असतील तर पाच ते दहा. मागच्या महिन्यात ज्यांनी शुद्धिक्रिया शिकली आहे तुमच्यासाठी आता स्ट्रोक्स वाढवा, पंधरा ते वीस या स्ट्रोक्स मध्ये आपल्याला जायचं आहे. आज पहिला दिवस असेल तर पाच ते दहा. श्वास घेण्यापूर्वी चौथी स्टेप लॉक रिलीज करा आणि मग श्वास घ्या. ओके, चला रिपीट करू सगळ्या स्टेप. पहिली स्टेप कोणती? मोठ्याने सांगा, बहिर्कुंभक. कोणती? बहिर्कुंभक. श्वास सगळा पोटातून बाहेर काढणे, थांबणे, बहिर्कुंभक. दुसरी स्टेप कोणती? Locks, chin lock, shoulder lock. मोठ्याने म्हणा, चिन लॉक, शोल्डर लॉक. तिसरी स्टेप, ओके, पोटाच्या आत बाहेर हालचाली, स्ट्रोक्स. तिसरी स्टेप स्ट्रोक्स. ओके, किती सा-, किती स्ट्रोक? नवीन साधक पाच ते दहा, जुने साधक पंधराच्या वरती, पंधरा ते वीस किंवा वीस ते पंचवीस. चौथी स्टेप, श्वास घेण्यापूर्वी लॉक्स रिलीज करा आणि मग श्वास घ्या. क्लिअर? समजलं? उजवा हात वरती करून सांगा, क्लिअर? येस. पहिल्यांदा डेमो करून दाखवतो, त्यासाठी मी पोट दाखवतो, पोटाची हालचाल कशी होते हे बघा. लॉक केलेले असताना मला बोलता येणार नाही, फक्त तुम्ही बघा. पूर्ण पाठीचा कणा सरळ आहे, उत्तम आसन, पद्मासन. ओके, पोट छाती भरून श्वास घ्या, पुढे झुकत सगळा श्वास पोटातून बाहेर जाऊ द्या. श्वास बाहेर गेले की पोट आतमध्ये जातं, व्हॅक्यूम तयार होतो. बघा, ओके, पुन्हा दुसरा डेमो मी करून दाखवतो. आता मी सांगतो तुम्हाला. पोट छाती भरून श्वास, तोंडाने श्वास सोडत खाली झुका. Chin lock, shoulder lock, chin lock, वरती या, शोल्डर लॉक. ओके, बोट आतल्या दिशेने आणि कोपर सरळ करा, खांदे वर उचला, शोल्डर लॉक. आणि मग पोटाच्या हालचाली, टेन स्ट्रोक्स. श्वास घेण्यापूर्वी लॉक रिलीज करा, shoulder lock, chin lock release. मग श्वास आतमध्ये घ्या, पोटाने श्वास घ्या, पोटाने श्वास सोडा. ठीक आहे, पुरुष मंडळी पोट दाखवा, टी शर्ट वरती करा. चला, म्हणजे मी तुम्हाला ऑब्झर्व करेल सर्वांनी. पाठीचा कणा सरळ. ज्यांना पद्मासन जमतंय उत्तमासन पद्मासन करून घ्या. नाही जमलं अर्धपद्मासन किंवा वज्रासन, तेही नाही जमलं सुखासन, मांडी घालून बसणे. ओके, एक साथ करूयात. चला, पोट छाती भरून श्वास. पहिल्यांदा पाठीचा कणा सरळ, पोट छाती भरून श्वास घ्या, तोंडाने श्वास सोडत पुढे झुका. चिन लॉक, हनवटी छातीला टेकवा, वरती या. येस, शोल्डर वर उचला, कोपर सरळ करा, पोट आतमध्ये खेचले आणि दहा स्ट्रोक्स, पाच ते दहा स्ट्रोक नवीन साधक, जुने साधक स्वतःचे स्ट्रोक्स रिपीट करा. येस, यामिनीताई कोपर सरळ करण्याचा प्रयत्न. येस, अजून खांदेवर उचला, फक्त पोट. वा, परफेक्ट. सारिकाताई छान, विद्याताई छान. येस, संभाजी सर छान, जमतंय. पल्लवीताई छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. श्वास घेण्यापूर्वी खांदे खाली, चिन लॉक रिलीज, पोट भरून श्वास, एक्झेल, पोट भरून श्वास, एक्झेल. वा, खूप लोकांना जमली, अप्रतिम, छान. दुसरा स्टेप, दुसरं आवर्तन आपण करणार आहोत. एका आवर्तनामध्ये दहा स्ट्रोक्स, दुसऱ्या आवर्तनामध्ये दहा स्ट्रोक्स, असे आपण तीन आवर्तन करणार आहोत. येस, शरीर हललं नाही पाहिजे, काहींचं असं शरीर हलतंय. ओके, त्यासाठी शोल्डर लॉक, फक्त पोटाची हालचाल या पद्धतीने. चला दुसरा राऊंड करूयात. पोट छाती भरून श्वास घ्या. मी ऑब्झर्व करतोय सर्वांना. श्वास सोडत, तोंडाने श्वास सोडत खाली, चिन लॉक, वरती या, शोल्डर लॉक, पाठीचा कणा सरळ, परफॉर्म.
पोटाची आत बाहेर हालचाल. Perfect, very nice. Yes, iPhone तुम्ही रिनेम करा, तुम्ही पण छान करत आहात. वा, परफेक्ट, व्हेरी नाईस. जे परफेक्ट करतायत त्यांना मी स्क्रीनवर घेत आहे. वा, छान. श्वास घेण्यापूर्वी लॉक रिलीज करा. पोटाने श्वास घ्या, पोटाने श्वास सोडा. तीन आवर्तन घ्यायची श्वासाची. पोटाने श्वास घ्या, पोटाने श्वास सोडा, पोटाने श्वास घ्या, पोटाने श्वास सोडा. चला, तिसरं आवर्तन करणार आहोत दहा स्ट्रोकचं. पाठीचा कणा सरळ. यासोबत मी पण तुमच्यासोबत करेल. पोट भरून श्वास, रिलॅक्स. पोट भरून श्वास, रिलॅक्स. संपूर्ण सर्वांगाला आलेला घाम अनुभव करा. यामुळं शरीरातील प्राणशक्ती जागी होते, पंचप्राण जागृत होतात, स्टिम्युलेट होतात. डोक्यापासून पायांच्या बोटापर्यंत हलकासा घाम आलेला आहे, संपूर्ण त्वचेला आलेला घाम. शरीराच्या तापमानामध्ये किंचित झालेला बदल अनुभव करा. चला, अजून एक आपण राऊंड करूयात आज शिकण्यासाठी. पाठीचा कणा सरळ करके देखो. पोट छाती भरून दीर्घ श्वास, संपूर्ण श्वास पोटातून बाहेर जाऊ द्या. चिन लॉक, शोल्डर लॉक, वरती या. पोटामध्ये व्हॅक्यूम निर्माण करा व स्वतःचे दहा ते पंधरा स्ट्रोक्स. स्ट्रोक झाल्यानंतर लॉक रिलीज करा, मग श्वास घ्या. पोट भरून श्वास, एक्झेल. पोट भरून श्वास, एक्झेल. पोट भरून श्वास, एक्झेल. डोळे उघडा. सांगा, कोणाकोणाच्या शरीराला घाम आला? उजवा हात वर. कोणाकोणाच्या शरीराचं तापमान वाढलंय? डावा हात वर. येस, जाणवतोय फरक? येस. ही जर क्रिया महिनाभर केली तर सगळे पोटातले रोग आपले नष्ट होतात आणि पोटातील रोग नष्ट झाल्यावरती ओके संपूर्ण शरीर आरोग्यमय व्हायला सुरुवात होते.
ही क्रिया शिकण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागतात. हळूहळू पोटाच्या स्नायूंवरती मास्टरी येते. सो थिंक पॉझिटिव्ह. ज्यांना नाही जमलं, मला येतच नाही असा विचार करू नका. हळूहळू पोटाच्या स्नायूंवरचा कंट्रोल निर्माण होतो. ठीक. घेरंड संहितेमध्ये गोरखनाथांनी ओके सांगितलं आहे त्याच्यामध्ये की ही क्रिया किती वेळेस करावी? एक आवर्तन शंभर स्ट्रोकचं असावं. पण शंभर स्ट्रोक पर्यंत आपण शंभर टक्के पोहोचतो कधी? तीन ते सहा महिन्यांचा सराव, नित्य सराव असेल तर आपण शंभर स्ट्रोक्स पर्यंत आरामात पोहोचतो. मागच्या महिन्यात जे साधक होते पाच स्ट्रोक सुद्धा बळच जमत नव्हते. महिनाभर प्रॅक्टिस केली, पंधरा स्ट्रोक वरती आले महिन्याभरामध्ये. आता आणि या महिन्यामध्ये आता पंधरा ते वीस किंवा वीस ते पंचवीस या स्ट्रोक वरती आलेत. म्हणजे मागच्या महिन्यात फक्त पाच स्ट्रोक बळच करता येत होते, आज पंधरा ते वीस स्ट्रोक्स करता येतात. अशी करत हळूहळू क्षमता वाढत जाते, कारण पोटांना हालचाल नसते आपल्या स्नायूंना, मग ही हालचाल वाढत जाते. दुसरं बेनिफिट, आपली बेली फॅट वेगाने कमी होते. मग अग्निसार क्रिया जमली तर ह्याच्या पुढची शुद्धिक्रिया जी आहे ती आहे कपालभाती. ती एकदम उत्तम पद्धतीने, परफेक्ट पद्धतीने आपल्याला जमते. नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबर पासून आपण कपालभातीचे अभ्यास घेणार आहोत, कारण थंडी जास्त असते त्यावेळेमध्ये. ओके, चलो रिलीज करा. प्राण संतुलन करणार आहोत, नाडी शोधन प्राणायाम. पद्मासन रिलीज. डावा तळहात आकाशाच्या दिशेने. उजव्या हाताची प्राणायामाची सिंपल मुद्रा. मधले तीन बोट फोल्ड करा, अंगठा करंगळी सरळ. उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर, करंगळी डाव्या नाकपुडीवर, पाठीचा कणा सरळ. श्वास बाहेर गेल्यानंतर उजवी नाकपुडी बंद करा. डावीकडून पाच काउंट मध्ये श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. डावीकडून श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. डावीकडून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. डावीकडून सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. डावीकडून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीकडून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. डावीनं सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. डावीनं घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीनं सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीनं घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. डावीनं सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. शेवटचं आवर्तन. डावीनं घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. उजवीनं सोडा. एक, दोन, तीन, चार, पाच. हे आवर्तन पूर्ण करा. डावीकडून श्वास गेल्यावर हात खाली, डोळे बंद. पोटाने दीर्घ श्वास. संपूर्ण उदर स्नायूंमध्ये, पोटाच्या स्नायूंमध्ये हलकीशी गरमी, उष्णता निर्माण झाली आहे, अनुभव करा. पोट भरून श्वास, रिलॅक्स. शरीर मनामध्ये निर्माण झालेली शांतता, स्थिरता अनुभव करा. शरीराचं तापमान पुन्हा सामान्य झालं आहे, स्थिर झालं आहे. अग्निसार शुद्धिक्रिया नेहमी रिकाम्या पोटीच करायची आहे. सकाळी पोट साफ झाल्यानंतरच ही शुद्धिक्रिया करायची आहे. पोट साफ झालं नसेल तर ही शुद्धिक्रिया करायची नाही, हे पण लक्षात ठेवा. महत्वाची सूचना. चला, तीन वेळेस ओंकार, शांतिपाठ, दीर्घ श्वास.
ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम. हरिओम. आज केलेला योगाभ्यास गुरुचरणी ईश्वरचरणी अर्पण करूयात. वर्गातील सर्व उपस्थित साधकांना मनापासून thank you, धन्यवाद, ग्रॅटिट्यूड व्यक्त करूयात. या सर्वांमुळेच आपली आजची योग साधना पूर्ण होत आहे. हरिओम. दोन्ही हातांचे तळवे एकमेकांवर घासा. हलक्या हाताने चेहरा व डोळ्याच्या स्नायूंना मसाज करा व सावकाश डोळे उघडा. चेहऱ्यावर गोड स्माईल, मी आनंदी आहे. येस, स्क्रीनच्या जवळ या आणि ही शुद्धिक्रिया करून कसं वाटत आहे, आजची योग साधना करून तुम्हाला कसं वाटत आहे आणि तुमचं एक अफर्मेशन ओके टाईप करून पाठवा. का टाईप करून पाठवा? ज्यावेळेस आपण आपले स्नायू मसल इन्व्हॉल्व्ह करतो अफर्मेशन मध्ये, त्यावेळेस ते शरीरामध्ये अब्झॉर्ब होतात, ती ऊर्जा शरीरामध्ये अब्झॉर्ब होते, त्या ऊर्जेसोबत आपण काही वेळ राहतो, सबकॉन्शियस माइंडमध्ये तो थॉट आपला जातो. म्हणून तुमचं चांगलं स्वतःचं affirmation, I am strong, I am healthy, I am calm, I trust myself, I believe myself, I am strong, I am energetic, I am powerful. तुमचं अफर्मेशन, तुमचं स्वतःचं अफर्मेशन कृपया दररोज टाईप करून पाठवा, विनंती आहे. आणि प्रयोग बघा तीस दिवसांनी काय होतंय. हळूहळू जसं भाजीमध्ये मीठ टाकल्यावर भाजीला चव येते, तसंच मनामध्ये सकारात्मक विचार पेरल्यामुळं मन सकारात्मक, वागणं सकारात्मक, विचार सकारात्मक, बोलणं सकारात्मक, कृती सकारात्मक घडायला हळूहळू सुरुवात होते. करके देखो. ओके, तुम्ही अनम्यूट करू शकता आणि तुमचा एक्सपिरियन्स शेअर करू शकता. येस, एकच मिनिट.